छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रातून होणाऱ्या परकीय आक्रमणातून बचावासाठी अनेक जलदुर्गांची भक्कमता अधिक वाढवली. त्यामधील एक जलदुर्ग म्हणजे Kille kulaba. याला जलदुर्गांची राजधानी म्हणून ओळखला जातो. तर आज आपण या किल्ले कुलाब्याला भेट देण्यासाठी जाणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी सूरज गायकर तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आता आपण तुम्ही बघू शकता इथे पनवेल ST डेपोमध्ये आणि आज आपण तिकोना किल्ल्याची सफर करण्यासाठी निघालेलो म्हणजे निघालोच आहे, पण सध्या आता वाजले 3 आणि शेवटची ST सुद्धा निघून गेलेली आहे, पण सगळ्या ST भरलेल्या होत्या त्यामुळे आम्हाला चढायला भेटलं नाही. तर आता सकाळी 6ची ST पहिली आहे ती लोणावळ्याला जाण्यासाठी, असं आता आम्ही तिथे विचारलं, त्यांनी सांगितलं आम्हाला 6ची ST आहे. तर आता तोपर्यंत आम्ही वाट बघू किंवा अजून कोणती ST आली तर जाऊ. तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण आज चाललो होतो तिकोना किल्ल्यावरती, पण इकडनं आता आपण पनवेल ST स्टँडमध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे एकही ST नाही आहे, बघू शकता इथे बाजूला. तर शेवटची 2ची ST होती नारायणगावला जाणारी, ती आपल्याला कामशेतला सोडणार होती, पण गर्दी खूप असल्यामुळे आपल्याला चढायलाच भेटलं नाही STमध्ये आणि आपल्या सगळ्या ST निघून गेल्या आहे. तर आता आम्ही इथे चौकशी केली पाठीमागे, चौकशी कक्ष इथे, तर इथे आता जवळपास कोणती जागा आहे आम्ही बसून इथे प्लॅन केला. तर आता थोड्या वेळाने आमचा प्लॅन ठरला की अलिबागला जायचं आहे. तर आता सकाळी 5 वाजता अलिबागला जाणारी पहिली ST आहे, तर त्या STने आपण अलिबागला जाऊ आणि बघूया पुढचा प्लॅन अलिबागमध्ये जाऊन बघूया कुठे जायचं ते. तर अचानक आपला प्लॅन बदलला आणि आपण आता अलिबागमध्ये आलेलो आहे. पाठीमागे थोडा आपण नाश्ता वगैरे केला इथे उतरल्यावरती आणि आता आपण अलिबागच्या बीचकडे चाललेलो आहे. तर आमचा प्लॅन असा ठरला आहे आता की बीचवरती जाऊन आपण कुलाबा किल्ल्यामध्ये जायचं असं ठरलं आहे. तर आता बघूया भरती आहे का ओटी आहे बीचवरती जाऊन, आणि भरती असेल तर आपल्या बोटीने जावं लागेल, बोटी असेल तर आपण कुलाबा किल्ल्यामध्ये चालत सुद्धा जाऊ शकतो. तर आता आपण बीचकडे चाललेलो आहे. आता आपण येऊन पोचलो Alibag बीच जवळ. तुम्ही समोर बघू शकता बीच आहे, आता आपण तिथे जाऊया. इकडे पाठीमागे बघू शकता हा आहे Alibag beach आणि इकडे पाठी कुलाबा किल्ला आहे, तिकडेच आता आपल्याला जायचं आहे. तर सध्या पाणी बघू शकता, ओटी येते आहे, तर बघू आपण बोटीने किंवा ओटी झाल्यावरती जाऊ. आणि इकडे बघू शकता पाठीमागे टँक आहे, दाखवतो मी तुम्हाला. हा इकडे एक टँक ठेवलेला आहे आणि तिथे समोर I love Alibag असं लिहिलेलं आहे.
बीचवर आपण चालतोय आणि पाठीमागे बघू शकता किल्ला आहे. आणि इकडनं आता आपण बोट बघतोय, पाणी कमी तर होतंय, पाठीमागे बघू शकता कमी व्हायला लागलेलं आहे पाणी, पण अजून टाइम लागेल थोडा. आता आपण बोट जाते का बघतोय, जरा चौकशी करूया इकडे आणि आपण बोटीने जाऊया. तर आता आपण मित्रांनो चालत आपण किल्ल्यावरती जाणार आहे. पाणी बघू शकता इकडे कमी कमी होत चाललेलं आहे. तर आता आपण चालतच निघालेलो आहे. पॅन्ट बघू शकता वर केली आहे, कारण की आपण या किल्ल्यावर जाण्यासाठी आपण आलो नव्हतो, आपण तिकोनासाठी चाललेलो, पण सध्या आपला प्लॅन कॅन्सल झाला आणि अचानक आपण इकडे यायचं ठरवलं. तर आता आपण कुलाबा किल्ल्यावरती चाललो आहे. आणि कुलाबा किल्ल्याची खासियत म्हणजे हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या शेवटच्या काळामध्ये बांधायला सांगितला होता, बांधण्याचे याचे आदेश दिले होते. पण त्यानंतर काही काळाने शिवाजी महाराजांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी हा किल्ला बांधून पूर्ण केला. तर आता आपण चालत चालतच इथून किल्ल्यावरती जाणार आहे. आणि आज आम्ही Trekking साठी जाणार होतो तिकोना किल्ल्यावरती. आम्ही चौघजण होतो, सौरभ, गौरव, दीपेश हे सगळे तयार झाले होते, पण काही कारणामुळे आपण इकडे आलो. आपल्या एसट्या सगळ्या निघून गेल्या पूर्ण भरून, त्यामुळे आपल्याला कुलाबा किल्ल्यावरती यावं लागलं. तर आज आपण आलेलो आहे चौघजण. तर आता आपण जाऊ पुढे पाण्यातून. अजून पण पूर्णपणे पाणी गेलेलं नाही आहे खाली, तर आता थोडं पाण्यातूनच जायला लागणार आहे आपल्याला. आणि आता आपण चालत निघालेलो.
आता Alibag तालुक्याला जे काही 30-35 किलोमीटरची किनारपट्टी लाभलेली आहे त्या किनारपट्टीला म्हणतात अष्टागर आणि या अष्टागरांचा राजा म्हणजे Kille kulaba. Chhatrapati Shivaji महाराजांनी काही Gadkille आणि चौक्या दुरुस्त केल्या आणि त्या आणखी भक्कम आणि अभेद्य कसे होतील अशा पद्धतीने काही Gadkille उभे केले. त्यापैकी एक किल्ला म्हणजे Kille kulaba.
आता थोडंसं अंतर राहिलं आपलं मित्रांनो. समोर बघू शकता किल्ला जवळ आलेला आहे. आणि पण एवढा या भागात आहे ना पाणी बघू शकता गुडघ्यापर्यंत अजून. पाठीमागे थोडं कमी होतं. तिकडनं आपण बीचवरनं आलेलो आहे तिकड त्या साईडनी. एवढ्या भागात थोडं पाणी जास्त आहे. आता आपण मित्रांनो येऊन पोचलेलो आहे गडाच्या प्रवेशद्वारावर. पाठीमागे बघू शकता हे गडाचं प्रवेशद्वार आहे आणि बाजूला त्याच्या दोन बुरुज आहेत प्रवेशद्वाराच्या. पण हे प्रवेशद्वार तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या किल्ल्यांचे प्रवेशद्वार गोमुखीप्रमाणे असतात, पण या गडाचं प्रवेशद्वार तसं नाही. तुम्ही बघू शकता आपण इकडनं समोरनं आलो तर हे प्रवेशद्वार सरळ शत्रूला दिसू शकतं. पण याचसाठी तुम्ही हे इथे बघू शकता बाजूला हे आहे परकोट.
हा द्वार कोणाला दिसू नये सहजा, त्यामुळे इथे हा परकोट बांधलेला आहे. आणि याची बांधणी पूर्ण त्या साईडने पाठीमागून पूर्णपणे इथपर्यंत असं जेटीसारखं बनवलेलं आहे इथे. आणि या इथे समोर बोटी येतात. तर आता आपण आतमध्ये जाणार आहे. इथे तुम्ही तिथे बघू शकता, प्रत्येकी पर पर्सन 25 रुपये तिकीट आहे, ती आपल्याला काढायची आहे आणि गडात प्रवेश करायचा आहे. हे इकडे सौरभ तिकीट काढते आणि इथे बाजूला बघू शकता फळं वगैरे विकण्यासाठी बसलेले आहेत मावशी. आणि हा आहे प्रवेशद्वार.
गडाच्या महाद्वारावर गणपती बाप्पा विराजमान आहे. तसेच कमळाकृती शिल्पसुद्धा आहे. आता कमळ म्हटले की लक्ष्मी आणि लक्ष्मी म्हणजे धनदैवता. त्याचप्रमाणे हरिण, सिंह यांचे शिल्प महाद्वारावर आहे.
प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावरतीच आपल्याला इथे समोरच एक सूचना फलक बघायला दिसतं आणि सूचना फलकाच्या बाजूलाच दोन मंदिर आहेत आणि एक विहीर आहे. आणि या मंदिरांच्या समोरच इकडे भवानी मातेचं मंदिर आहे आणि ही एक इथे विहीर आहे, गोडा पाण्याची विहीर आहे, पाणी सुद्धा आहे आतमध्ये.
कुलाबा किल्ला महाराजांकडे आल्यानंतर हा किल्ला खूप काळ मराठ्यांच्या ताब्यात होता. त्यानंतर काही काळाने हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला, परंतु कोणत्याही मुस्लिम पातशाहीखाली हा किल्ला गेला नाही. ही या किल्ल्याबाबतची एक सकारात्मक बाब आहे.
इकडनं आपण आता भवानी मातेच्या मंदिराकडनं चालत आलो पुढे आणि माझ्या पाठीमागे बघू शकता इकडे काही वास्तूंचे अवशेष आहेत. इथे पाठीमागे बघू शकता, या साईडला सुद्धा बघू शकता खूप अवशेष आहेत इकडे. तर इथे एक दरवाजा आहे समोरच, आपण तिथे आतमध्ये जाऊन बघूया.
आतमध्ये पूर्ण तुम्ही बघू शकता, इथे समोर ढासळलेली वास्तू आहे, पूर्ण अवशेष थोडे पडलेले आहेत पूर्ण. आणि आता आपण थोडे शूज घातले नाहीत त्यामुळे आपण आत जात नाही. तर या साईडला तुम्ही सुद्धा बघू शकता, इथे अशा उंच उंच इमारती असू शकतात त्या काळी, इथे बघू शकता समोर. तर आता आपण पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करणार आहे आणि ती किल्ल्याची तटबंदी आहे समोर. आणि या साईडला समोर पुढे गणपतीचं मंदिर आहे, तर आता आपण तिकडे गणपतीचं दर्शन घेऊया.
गणपती मंदिराकडे जात असताना आपल्याला अशा प्रकारे काही वास्तू पाहायला मिळतात. या वास्तू पाहून त्या काळी या वास्तू मोठमोठे वाडे असावे याचा अंदाज येतो.
आता आपण पुढे चालत आलो की गणपती मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी इथे तुम्ही बघू शकता पाठीमागे इथे गणपती मंदिर आहे आणि या साईडला समुद्राच्या मधोमध इथे गोडा पाण्याचा तलाव आहे. तर ते आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. इकडे असं पूर्ण गेट बनवलं आहे आतमध्ये येण्यासाठी, खाली उतरण्यासाठी पायऱ्या सुद्धा आहेत. आणि हे गोडा पाण्याचा तलाव आहे, हे समुद्राच्या मधोमध तुम्ही बघू शकता. तिथून आपण एंट्रन्स करतो. आता जिथून गौरव येते तिथून आतमध्ये यायचं आणि ह्या आपल्या पायऱ्या आहेत खाली उतरण्यासाठी. आणि इथून असं समोर सरळ चालत आलं की इथे बघू शकता तुम्ही, इथे भिंतीमध्ये अशा मूर्त्या कोरलेल्या आहेत. आता या कोणत्या देवांच्या आहेत हे आपल्याला माहीत नाही. बघू शकता 4 मूर्ती आहेत इथे. पहिली होती ती, ही दुसरी, ही समोर आहे तिसरी आणि ही चौथी. आणि हा पूर्णपणे समुद्राच्या मधोमध असलेला गोडापाण्याचा तलाव आणि तिथे कासव बघू शकता तुम्ही. इथे माझ्या पाठीमागे बघू शकता, हे मंदिराच्या समोरच आहे दीपस्तंभ, भला मोठा दीपस्तंभ आहे इथे खूप. आणि आता इथून आपण मंदिरात प्रवेश करणार आहे. गणपतीचं मंदिर आहे, आता मंदिरात प्रवेश करूया. आणि इथे सध्या आता माघी गणेशोत्सवाचा उत्सव होता इथे, त्यामुळे इथे रांगोळी बघू शकता तुम्ही, खूप छान प्रकारे अशी रांगोळी काढलेली आहे इकडे.
देखा आ गया ना.
आणि आता इथनं आपण मंदिरात प्रवेश करणार आहे.
मंदिराच्या बाजूला ही होम करण्यासाठी जागा असावी. आणि इथून बाजूला तुम्ही बघू शकता इथे मारुतीरायाचं मंदिर आहे. गणपती मंदिराच्या बाजूलाच मारुतीरायाचं मंदिर आहे इथे. आता आपण गणेश मंदिराच्या त्या साईडला मारुतीरायाचं मंदिर आहे आणि इथे या साईड डाव्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे. तर आता आपण महादेवाचं दर्शन घेऊया. इथे महादेवाच्या मंदिराबाहेरच इथे नंदी आहे, बघू शकता. गडावरती जागोजागी तुम्हाला असे कचरा कुंडी बघायला मिळतील. आणि इथे एका संस्थेने सगळा कचरा एका बाजूला करून ठेवलेला आहे. त्यानंतर तो गडाच्या बाहेर नेतील किंवा त्याची विल्हेवाट लावतील. आणि हे बाहेरून तुम्ही मंदिर बघू शकता, नक्षीकाम केलेलं आहे. थोडी मंदिराची अवस्था सुद्धा बिकट आहे थोडी. मध्ये मध्ये तुम्ही खाच्यामध्ये बघू शकता नक्षी आहेत, मूर्त्यांचे नक्षी आहेत इथे मंदिरावरती. आणि हे इथे सुद्धा एक छोटंसं देऊळ आहे. वास्तू भरपूर आहे त्या किल्ल्यावरती. आता आपण पाठीमागे मंदिराकडनं पुढे आलो. इकडे आपण या साईडला या वास्तू बघितल्या, पडझड झालेल्या वास्तू. आणि इथे आता समोर ही एक वास्तू दिसते, हे सुद्धा एक मंदिर असावं. तुम्ही याची रचना बघू शकता, हे सुद्धा मंदिर असावं. आता इथे काय नाही आहे. आणि इकडनं या गडाचा दुसरा दरवाजा आपल्याला प्रवेशद्वार दिसतो. तर आता आपण तिथे जाऊन प्रवेशद्वार बघूया. प्रवेशद्वाराच्या बाजूला तुम्ही बघू शकता असं देवड्या आहेत बसण्यासाठी, सैनिकांना बसण्यासाठी इथे देवड्या आहेत बाजूला. दाखवतो मी तुम्हाला पुढे जाऊन. या इथे बघू शकता, या सैनिकांना बसण्यासाठी अशा इथे देवड्या बनवण्यात आल्या प्रवेशद्वाराच्या बाजूलाच. या साईडला सुद्धा आहे, बघू शकता इथे. आणि इकडनं समोरनं हा प्रवेशद्वार आहे, इकडनं पूर्ण आपल्याला समुद्र दिसतोय समोर.
पाणी पावसात कसं येत इकडे पूर्ण हे इकडे पाणी मारत होतं कायम पावसात.
प्रवेशद्वाराजवळ आपण आता वरती गडाच्या तटबंदीवरती जाणार आहे. आता वरती जाऊन आपण बघूया काय काय आहे, काय बघायला भेटतं. आपल्या समोरचा व्ह्यू दिसेल पूर्ण, तर बघूया आपण. इथे वॉच टॉवर आहे मला वाटतं, समोर बघू शकता.
आता आपण या साईडने तटबंदीवरनं चालत आलो, ही लोक चालले आहेत तिकडनं आपण या साईडला चालत आलो. आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्याला इथे एक बुरुज आहे दिसतोय, हा बुरुज आहे. आणि या बुरुजामध्ये तुम्ही इथे बघू शकता इकडनं पूर्वीच्या काळी इथे तोफा ठेवला जात असणार. तर तुम्ही इकडे इथे समोर इथे येऊन बघू शकता, या साईडला प्रवेशद्वार आहे गडाचा, समोर तिकडे गडाचा प्रवेशद्वार आहे. तर इथून जर शत्रू आला समुद्रमार्गे, या साईडने समुद्रमार्गे शत्रू येऊ शकतो, तर या साईडने इथनं तोफा ठेवलेल्या असतील पूर्वीच्या काळी. इथे बघू शकता इथे 1 2 3 4 5 6 6 अशा जागा आहेत जिथे तोफा ठेवल्या जात असाव्या. तर आता सध्या तरी आपल्या इथे गौरव आणि दीपेश बसलेले आहेत फोटो काढण्यासाठी. तर आता आपण त्यांचे फोटो काढण्याची हौस पूर्ण करूया. आता आपण इथनं पाठीमागून आलो तटबंदीवरनं आणि इथून या झाडाखाली इथे मंदिर आणि पादुका आहेत. इथे एक पादुका ठेवलेला आहे तिथे. आणि ह्याच्याच बाजूला इथे एक वाट बघू शकता, ही चोर वाट असावी, ही इकडनं अशी खाली जाते, तुम्ही बघू शकता. आता आपण इथनं खाली जाणार आहे आणि त्याच्याच बाजूला इथे हे दर्गा आहे. दर्गा आहे ती आता कशा प्रकारे बांधलेली आहे ते आपण सांगू शकत नाही. तर आता आपण इथे खाली जाऊन बघूया. खाली पूर्ण काळोख दिसतंय, बघू शकता तुम्ही. ये लवकर. पाण्याचा टाका आहे इथे खाली, चोरवाट नाही आहे ही. आणि इथे पंत्या लावण्यासाठी असं इथे हे बघू शकता बनवलेलं आहे. आता आपण जाऊया वरती. आता आपण मित्रांनो बुरुजावरती आलेलो आहे आणि हा आपला प्रवेशद्वार आहे, त्याच्या बाजूचा बुरुज आहे थोडा. आणि तिथे बघू शकता समोरून शत्रू आला तर त्याच्यावरती मारा करण्यासाठी इथे एक तोफ आहे. आणि इकडनं तुम्ही समोरचा परिसर बघू शकता. खाली लाईटीच्या तारा आहेत, जरा सांभाळून ये.
तर इथे बघू शकता आता दुसऱ्या बुरुजावरती आलेलो आहे आपण आणि या बुरुजावरती दोन तोफा आहेत. ही एक साध्या प्रमाणात ठेवलेली आहे आणि ही तोफ बघू शकता, या तोफेबरोबर तोफ गाडा सुद्धा आहे. तर इकडनं या तोफेचा मारा तुम्ही बघू शकता, सरळ जर शत्रू येत असेल तर शत्रूवरती इकडनं तोफेचा मारा करायचा आहे. आणि या तोफेचा सुद्धा बघू शकता, इकडनं खाली प्रवेशद्वार आहे आणि इकडे समोर जर शत्रू आलाय तर शत्रूवरती इकडनं तोफेने मारा करायचा आहे. बुरुजावरनं आपण वरती चढलो की इथे एक अशी वास्तू आहे. ही आता कसली वास्तू आहे आपल्याला माहीत नाही. इकडनं त्याचा दरवाजा आहे, बघू शकता तुम्ही, दाखवू. आता तिथनं आपण पुढे जाऊया. इथे समोर दोन तोफा आपल्याला बघायला मिळतील, त्या तोफा आपण जाऊन बघू. त्याआधी इथे आपल्याला इथे झेंडा लावण्यासाठी हे ध्वजारोहण करण्यासाठी इथे ही जागा आहे. आणि तिकडे पूर्ण आपल्याला समोर तुम्ही बघू शकता बेटाचा भाग दिसतोय आणि तिकडे त्या बाजूला परकोट आहे. तर आता आपले सौरभ आणि दीपेश अगोदरच तिथे येऊन पुढे बसलेले आहेत, तिकडे बघू शकता. आणि तिथेच तोफा आहेत, त्या आता आपल्याला बघायच्या आहेत. आणि या तोफा अतिशय म्हणजे चांगल्या स्थितीमध्ये ठेवलेल्या आहेत, संवर्धन करून ठेवलेल्या आहेत इथे तोफ गाड्यांवरती. तर आता आपण जवळ जाऊन बघूया त्या. तर या तोफा बघू शकता इथे किती मोठ्या प्रमाणात आहेत. दोन मोठ्या तोफा इथे ठेवल्या आहेत. आणि इथे ही ज्या कंपनीने बनवलंय त्याचं नाव इथे सुद्धा इथे लिहून ठेवलं आणि याच्यात मारा करण्याची जी क्षमता आहे ते सुद्धा इथे लिहून ठेवले. 26 पॉईंट इतका तोफगोळा याच्यातून मारा केला जात होता याच्यातून, पण कंपनीचं नाव पूर्णपणे दिसत नाही. समोरच इकडे तुम्ही बघू शकता समुद्र दिसते, पूर्ण बेटाचा भाग आहे. ते त्या काळी सुद्धा या तोफा इथेच ठेवल्या असाव्यात, आता संवर्धन करून ठेवलेलं आहे. बघू शकता किती मोठ्या तोफा आहेत या.
आता आपला किल्ला फिरून झालेला आहे आणि आपण पुन्हा एकदा किनाऱ्याकडे जाणार आहे. चालत चालत पूर्णपणे पाणी आता गेलेलं आहे आणि माझ्या पाठीमागे बघू शकता आता किल्ला बघण्यासाठी खूप जण आलेले आहेत, गर्दी खूप झालेली आहे. तर आता आपण किनाऱ्यावरती जाऊया. आता हा समोर समुद्र बघू शकता, आपण आलो तेव्हा पूर्ण पाणी होतं आणि आता पूर्ण ओटी झालेली आहे. तर आता त्यामुळे आता शूज पण आम्ही काढले नाही, असंच घालून चाललो आहे. आणि घोडागाडीसुद्धा येतात इकडे, तुम्हाला बीचपासून किल्ल्यापर्यंत सोडतात आणि जेव्हा जास्त पाणी असेल तेव्हा बोटी येतात. आता आपण मित्रांनो किल्ला आपला पूर्ण पाहून झालेला आहे आणि आपण चालत चालत बीचवरती आलेलो आहे. तर आता आपण इकडे Alibagमध्ये आपल्या दादाच्या घरी जेवायला जाणार आहे. तर जेवण वगैरे झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा आपल्या डोंबिवलीला जाण्यासाठी Alibag ST डेपोला ST पकडू आणि मग घरी जाऊ. तर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच व्हिडिओला पाहत राहा. आणि आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.